नमस्कार, तुम्ही पाहतात सिटी न्यूज. नाव ऐकलं तरी अंगावर काटा येईल असा आजार म्हणजे व्हेरीकोज वेन्स. पण आता कोल्हापूरमध्ये याच्यावरती जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर करून अत्याधुनिक पद्धतीने उपचार पद्धती उपलब्ध झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि गोवा इथल्या या परिसरातल्या पेशंटसाठी आता इथं उपचार करणं खूप सोयीचं ठरणार आहे. पाहूया याबाबतचा सिटी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. काही आजार असे असतात की त्यासाठी आपल्या जवळपास उपचार उपलब्ध नसतात. त्याचसाठी परदेशातील तंत्रज्ञान इथं आणून त्या माध्यमातून सर्वसामान्य रुग्णांना नव्या जीवनाचं दान देण्याचा प्रयत्न होत आहे. असाच एक नवा प्रोजेक्ट सध्या कोल्हापूर व्हॅस्क्युलर सेंटर या नावानं सुरू झाला आहे. या सेंटरचं उद्घाटन राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री जयंत पाटील यांनी केलं. व्हेरिकोज वेन्स म्हणजे पायाच्या शिरांचा आजार. हा आजार थेट हृदयाशी संबंधित असल्यामुळं त्याकडं दुर्लक्ष करणं म्हणजे जणू जीवाशी खेळण्याचाच प्रकार. त्यामुळं या आजारावर वेळीच उपचार करणं गरजेचं असतं. त्याचसाठी आपल्या सेवेला हजर आहेत ते कोल्हापूर व्हॅस्क्युलर सेंटर. तज्ज्ञ डॉक्टर्स, 24 तास अत्यावश्यक सेवा, आपुलकीची सेवा देणारा स्टाफ, ॲम्ब्युलन्स सेवा, डिजिटल पेमेंट आणि इन्शुरन्स सुविधा यामुळं आता तुम्हाला या आजारांचीही तात्काळ सेवा उपलब्ध होते आहे, ती कोल्हापूर व्हॅस्क्युलर सेंटरच्या माध्यमातून. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उपचारांसाठी तुम्हाला ॲडमिट होण्याची अजिबात गरज नाही, कारण जर्मनीतलं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी सर्वात प्रथम कोल्हापुरात आले ती फक्त आणि फक्त कोल्हापूर व्हॅस्क्युलर सेंटरमध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण दिलीप शिंदे, व्हॅस्क्युलर आणि एंडोव्हॅस्क्युलर सर्जन. आम्ही ह्या 6 तारखेपासून कोल्हापूर येथे कोल्हापूर व्हॅस्क्युलर सेंटर या नावाने नागाळा पार्कमध्ये खानविलकर पेट्रोल पंपाच्या जवळ हे कोल्हापूर व्हॅस्क्युलर सेंटर हे अद्ययावत रक्तवाहिन्यांच्या उपचाराचे एक सेंटर हॉस्पिटल चालू केलेलं आहे. तर या हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्हाला varicose veins, diabetic foot, gangrene अशा पद्धतीच्या सर्व आजारांचा निदान व त्याचे उपचार करण्याची ह्या हॉस्पिटलच्या माध्यमातून एक सेवा आम्ही पुरवत आहोत. तर व्हेरिकोज व्हेन्सबद्दल बोलायचं झालं तर व्हेरिकोज व्हेन्स या रक्त पायावरती नागमोडी झालेल्या, फुगलेल्या आणि लांबुडक्या झालेल्या ह्या रक्तवाहिन्या असतात की ज्याच्यामध्ये पायामध्ये अशुद्ध रक्त जास्त प्रमाणात साठून राहिल्यामुळे पेशंटला पाय जड होणे, सूज येणे, पाय काळे डाग पडणे आणि त्याचं रूपांतर जखमेमध्ये होणे या अशा पद्धतीचे आजार होत असतात. तर याच्यावरती जी जी अद्ययावत उपचार पद्धती आहे, लेझर उपचार पद्धती, तर ह्या उपचार पद्धतीमध्ये आम्ही अशा पेशंटना अद्ययावत पद्धतीने म्हणजेच पेशंटला डे केअर बेसिसवरती ॲडमिट करून सकाळी येऊन पेशंट संध्याकाळी घरी जाऊ शकतो. त्याचद्वारे त्याच पद्धतीने पेशंटला ऑपरेशनसाठी आत चालत नेले जाते आणि बाहेर चालत आणले जाते. याचा मुख्य रोल जो आहे तो तिथल्या लेझरच्या अद्ययावत मशिनरीजचा राहतो. तसेच डायबेटिक फूटबद्दल बोलायचं झालं तर डायबेटिक फूटचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे त्याचा व्यवस्थित होणारा निदान आणि नेमकं त्या होणाऱ्या जखमेला रक्तपुरवठा कमी आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे की दुसऱ्या अजून काही इन्फेक्शनमुळे किंवा न्यूरोपॅथीमुळे त्या जखमेला प्रॉब्लेम आहे, हे सर्व समजून उमजून घेऊन या पद्धतीचा उपचार करण्याची सोय आम्ही इथं उपलब्ध केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आजार जो रक्तवाहिन्याच्या दृष्टीनं आपण समाजात बघतो तो म्हणजे पायाचा किंवा हाताचा झालेला गँग्रीन. तर रक्तपुरवठा कमी असल्यामुळे ज्यावेळी हाताची पायाची बोटं सुकू लागतात किंवा त्याचा गँग्रीन होतो, तर ह्या पद्धतीच्या आजारांना आपल्याला अँजिओप्लास्टी, बायपास आणि काही वेळा फक्त गोळ्या औषधांनी सुद्धा हे आजार ट्रीट करता येतात. तर अशा पद्धतीची ही अद्ययावत उपचार पद्धती आपण कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातल्या रुग्णांच्यासाठी ही एक सेवा आपण इथं उपलब्ध केलेली आहे. तर जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ घेता यावा याचं मी आवाहन करतो.